भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यातील आसोला येथील महसूल कार्यालय धोकादायक स्थितीत आहे. पावसाळ्याच्या दिवसात तलाठी कार्यालयाच्या जीर्ण इमारतीमुळे अधिकारीच नव्हे तर महत्त्वाची कागदपत्रेही धोक्यात आली आहे.
भंडारा जिल्ह्यातील खालंदूर तालुक्यातील असोला येथील तलाठी कार्यालय अक्षरशः मोडकटीस आले आहे. इमारतीचे खिडक्या, दरवाजे तुटलेले असून काचा फुटलेल्या आहेत. पावसाळा सुरू झाल्यामुळे गळतीची समस्या अधिकच वाढली आहे. पावसाचे पाणी कार्यालयात शिरत असल्याने पंखे, संगणक आणि महत्त्वाची कागदोपत्रे भिजतात. महसूल अधिकारी या धोकादायक इमारतीमध्ये कामकाज करीत आहेत. रोजच्या या पावसामुळे गळती होत असल्याने कुठल्याही क्षणी अपघात होण्याची शक्यता आहे. कर्मचारी आणि नागरिक दोघांच्याही जीवाला धोका निर्माण झाला आहे. नागरिक आणि महसूल कर्मचारी यांची संबंधित अधिकाऱ्यांना वारंवार विनंती करूनही अद्यापही इमारतीच्या दुरुस्तीकडे लक्ष दिले गेले नाहीत. अधिकारी विचारतात, साहेब, तलाठी कार्यालयाकडे लक्ष देण्यासाठी मुहूर्त केव्हा मिळणार? ही जीर्ण इमारत कधी कोसळेल आणि जीवितहानी होईल, असा प्रश्न सध्या सगळ्यांच्याच मनात आहे. नागरिकांनी तात्काळ दुरुस्ती किंवा नवीन इमारतीची मागणी केली आहे. आता प्रशासन तात्काळ या प्रकरणात लक्ष घालणार का, हा मोठा प्रश्न आहे.
तर आपल्या तलाठी कार्यालयाची खूपच दुरवस्था झालेली आहे.
हो सर.
आणि जे खिडक्या वगैरे आहेत त्या पूर्ण तुटक्या अवस्थेत आहेत, तर दरवाजाही तुटक्या अवस्थेत आहे. काय सांगाल?
हे पावसाच्या गळतीमुळे हे जीर्ण झालेल्या अवस्थेत आहे आणि याची दुरुस्ती व्हायला पाहिजे किंवा नवीनीकरण व्हायला पाहिजे.
या संदर्भात वरिष्ठांची काही चर्चा वगैरे किंवा पत्रव्यवहार केले आहात?
होय, आमची मागणी हीच आहे की त्वरित याची नूतनीकरण किंवा दुरुस्ती व्हायला पाहिजे.
महसूल कार्यालय म्हणजे नागरिकांच्या दैनंदिन कामकाजाचे केंद्र, परंतु अशा धोकादायक इमारतीत अधिकारी आणि कागदपत्रे दोन्ही धोकादायक आहे. प्रशासनाने याकडे तातडीने लक्ष देऊन हा प्रश्न सोडवावा अशी अपेक्षा आहे.